<laughs> झाल्या शंकर पाळ्या झाल्या
एका मिनिटात.
हा.
एका मिनिटात झाल्या.
मग काय.
अरे त्याला हे करा ना जोरात.
अरे अरे. कुठल्या ग माझ्या शंकर पाळ्या. धर, आपण हे करून टाक.
चला नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर
हात धुवून ये.
आता तयारी चाललेली याची शंकरपाळ्याची. तर त्यासाठी आज दाजी तालुक्याला गेला होता. तालुक्याहून येताना ती काय म्हणतात त्याला तसलं
डायरेक्ट टाक इथं मी टाक.
लाटणं, ती जी शंकरपाळ्या बनवायचं असतं ना ती. तर चिवड्याची तयारी केली, चिवडा बनवला. ते तर तुम्हाला तर व्हिडिओ बघायला येणारच शंभर टक्के, त्यात काही वाद नाही.
त्याच्यावर ठेवू कडे.
पण कसं आहे, आता दिवाळी राहिली, आज कोणवार आहे? शुक्रवार आहे ना?
हम्म.
चला भाऊ बहिणीने बघा शंकरपाळ्या करायची तयारी चालली. सकाळी ठेवलं होतं तुमचं दाजी तालुक्याला गेलतो तवा मळून मी पीठ
हम्म.
प्युअर दुधात मळलं या. दाजीला खायला दूधच नाही मी ठेवलं.
शंकरपाळ्या खाईन ना.
हो का?
दुधात मळाय.
हम्म. दूध तूप.
हा तरी म्हणलं दुधावानी का दिसत होत ला पांढरं पांढरं.
मी म्हणलं तरी म्हणलं दूधच का कमी दिसतंय
थांब, आताच नको त्यात घालू लाकडं,
हं?
मला.
आता नको घालू त्यात,
ती कढई ठेवायची ना गरम व्हायला.
होईन ना त्याच्यावर गरम ठेवले तरी
शंकर ती करंजा उद्या करायच्या मी आपण.
हम्म.
हा नाही.
हा ना.
आणायचं.
हम्म. शुद्ध शाकाहारी झाल्या पाहिजेत करंज्या का ह्या शंकरपाळ्या. एक सुद्धा माशी नाही बसली पाहिजे हो तिकडं.
तर शंकरपाळ्याची तयारी चाललेली आहे, चूल इकडे पेटवायची चाललेली आहे, गरम कढई करायची.
भात
मला हा गाल हवा.
तुला नाही घालत मी.
तर चांगल्या पद्धतीचे झाल्यात बरं का.
ए हो तिकडं. चवदार लागते ना ग शंकरपाळ्या खायला. दूध बीत टाकलंय लय म्हणून.
तर बाहेरच चुली म्हणजे चिवडा बनवला आहे आणि शंकरपाळ्या बाहेरच बनवायच्यात आपल्याला.
हम्म.
हो, ते कसला
अरे
ही काय हो गया.
<laughs>
कापणी झालंय कापणी.
नाही पण निघतेच बरोबर अरे.
हम्म. फटाकडं वाजायला लागलं.
फटाकड्याच्या आताच काय गरज आहे, दिवाळीला गरज असते फटाकड्याची. हम्म.
हम्म राहून दे राहून दे, नको जाळ करू, ते सगळं पियायचं हे होईन जाईल.
आता ठेवू कडे.
कढई ठेव त्याच्यावर.
चला भाऊ बहिणीनं आता शंकर पाळ्याची तयारी. तेल ओतून जा त्याच्यात.
हा परवा तेल वतर,
तुझ्या तवर धर. त्यांना
हळूच वत.
आणि ती एक भिंगरी आहे का असली एक भिंगरी, ती
हा
हा,
घेऊन ये ग भिंगरी. जा ग शिवने.
हा.
बघाय त्यान.
बघ तेल बघते पूनम.
हा बस.
गेला देव.
मेशी हवा जरा.
हे बघ, असं करायचं नाही पडलं की हो. ती दुसरं पळपूट बी आणाय पाहिजे.
ओके ह्याच्यात टाक.
रे त्यात नाही येत, थांब.
केलं ना.
ओके एक परात पण.
आम्हाला लय मजा वाटायची. आम्ही आहे ना लग्नाच्या आधी असं गाडी चालवल्यावानी करायचं.
मी तोडते, मी तोडते.
हो हो का आता निघायला लागले हो पिया.
पित ना.
हा गरा गरा थांब चल.
दाखव.
चाळण काय तिकडं नेली काय?
काय चाळलेलं काय?
हा,
चाळण तिकडं कुठं नेली? घरातच होती.
पिठाची चाळण म्हणती.
पिठाची चाळणच ना.
मग अशी तू बेसन पीठ चाळलेलं
तिथंच होती.
मग तिकडं नेली.
मग टाकली काय घासायला नेऊन?
बघ.
अरे झाले आता भावा बहिणीनं शंकर पाळ्या झाले की लगेच लाडू करायचं काय?
लगेच आजच्याच होईन काय लगेच
मग त्याला काय लागतंय?
करा मग.
पण ती बघूला आता मोकळं करावं लागल ना,
नाही अगं, उद्या करू लाडू.
उन्हात बसावं लागल शेव काढत.
तर सध्या संध्याकाळचं वातावरण अजून दिवस काय मावळला मावळा चाललाय म्हणजे अंधार नाही पडायला अजून.
भांडण कुठं आहे?
चकली भाजणीचं पीठ हे कर चकली कर.
मग चकली चकली करायची.
जा मी कर, मी करेन एवढं.
शंकर पाळ्या तळल्यावर आहे ना,
हाय तसंच मळायचं का फक्त?
हा ते नुसतं मळायचं.
अगं जाड पातळ काय असं
बघायचं.
बारीक
पूर्ण घराचं लोकेशन तुम्हाला दाखवलं.
सगळं चाळायचं ना.
हा सगळं चाल. करंजा काही चार करायची नाही.
बघ थांब. जर पिया तोड कना कना एका साईडला ठेवायचं आणि ती
काय
शंकर पाळ्या तुला तोडाय जमतील का?
थांब ना, येईन ना तोडाय.
शिवण्या ते झारे हे करून आण ग जा. पण
सगळं ह्याच्यावर ठेवू काय?
झाऱ्या झाऱ्या त्यो नवा आणलेला पप्पाने आता.
धुवून आणू का?
हा तर कस काय चालली भाऊ बहिणीनं तयारी? <laughs> नाटफळा चालली का?
ती तसली बारकी चाळणी नाही वय,
ही कशाची?
ही पिठाची आहे.
अगं ती नाही का लय बारकी ह्याची ती चाळण, गव्हाचं पीठ चाळते आपलं सुजी.
पुरीला आजपासूनच लागल्या सुट्ट्या बरं झालं. तापला असेल तेल आता टाकून बघू ना शंकर पाळी. हम्म.
शंकर पाय.
काय धर बरं ही घे पलीकड आणि ती वड अलीकड. धर ही काढ. अगं बाई लाल जरा झालं लगेच गम्याला घेते.
ए शिवण्याची मस्त गमेल घेते मम्मी.
चांगलं तापलं बघ. ही घे ग इकडं, ती दे इकडं एक कागदावर दे इकडं ते ठेव याच्या सगळ्या.
काय
टाक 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 टाक.
टाकू होय त्यात?
हा टाक.
भरग तेल सांडून खाली त्या चटईवर. कशा झाल्या भाऊ बहिणींना शंकर पाळ्या? हा
एकदम मस्त.
झाल्या का नाही मस्त?
हम्म.
फुगल्या काय शंकरपाळ्या?
मग माझ्या वाणी.
अहो, चाळ
तेवढंच करायचं का मम्मी?
हा दर्यात
हम्म, ठेव ठेव.
दर्यात टाक,
मग पेनाचा माग उमटाय लागलाय.
तीच टाक सगळ्या शंकरपाळ्या ह्याच्यात. चल,
हम्म,
कशा झाल्या शंकरपाळ्या? पियानाच्या ह्याच्यावर नका टाकू,
होय, तसल्यावर नका टाकू.
मस्त झालेत.
चांगले पेज आणायचे ना पांढरे.
हम्म.
ते पियानाच्या ह्याच्यावर काढा पटकीने.
कोरे पेज आणायचे.
हा कोर बाबा म्हणले.
हा कोर.
मुंगी ये, मुंगी काढ, मुंगी काढ ना.
तर चुलीवच चाललंय बघा बनवायचं सगळं.
ए, मुंग्या यायला लागल्या.
त्यांना वास लागला आता, मुंग्या हलायच्या नाही त्या घरातून पण.
अयो,
अगं नाही लागलं घेतलेलं बोलत
ही बघ ना मुंग्या.
मग जाईल ना तिच्या तिच्या मार्गाने, थांब ना.
इथे एक बारकी लय बारकी मुंगी.
हम्म, आणि बाकी कोऱ्या पाण्यात.
ह्याच्यात टाक टाक सगळे ह्याच्यात.
वासच लय भारी येतो या.
ह्या वासानेच मला खाऊ वाटायचं नाही आता, नाकात माझ्या वास बसत.
मग तुझं वासाने पोट भरून.
हा कशा काय फुगले शंकर हा लेअर आल्या त्याला लेअर.
हम्म, एकदम मस्त झालं, मस्त झालं.
लेअर म्हणजे बरं एक खाऊन बघते.
पडद पडद.
वा वा, एकदम मस्त.
हा
लय भारी.
<laughs> गेल्या वर्षी इकतच आणलं होतं भावा बहिणी लक्ष्मी पूजनला. होय,
हम्म,
काय कुठले आणले पानं?
माझ्या अंगात
पप्पा म्हणले
काय म्हणले?
लिहिलेले पानं आणले.
सगळी शाई लागल ना.
माझ्या तब्येतीमुळं तुमचं दाजी धडा करत नाही तर बाजार आणायला.
डायरेक्ट वेलांटी इकडं तर डायरेक्ट.
बायको नसती व्यवस्थित. होय,
मग काय,
ती काय हिरवळ जायला लागली तो हिरवळ निघायला. लाट शिवणे दे इकडं, मी लाटते दे इकडं.
ए आधी एवढं करू दे मला लाटायचं.
कुठून आलं ही असलं?
त्यात
नाही,
आलं
करंजाचं लय चिकट काम असतंय.
नीट चाळ ते परत चाळणी.
ती उरकत नाही ते आहे ना.
ह्यात काहीच नव्हतं.
आता परत आलं.
तेल उडायचं अंगावर म्हणून आयडिया केली त्या खोज्यात टाकायची.
दे इकडं शिवणे,
पीठ देऊ लाटून
इकडं दे, मी हे कर.
तुम्हाला गोळा बनवून दे, मी लाटते आणि करते.
लागते एवढा गोळा दे इकडं, लय लाटायला लागली. जीव आहे का लाटाय?
हा
दे तो दगडावानी गोळा दे.
लाट लाट बर का, आणि मी त्यांनी करते, तुला यायचंच नाही.
संध्याकाळचं वातावरण मस्त पैकी.
मम्मी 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 एवढं बस का?
ए बाई काय बस की असं बस.
जाड लाटायचं जाड.
थोडं मोठं करायचं बाई, काय झाड झाड करायचं.
ए गवत करशील वाट.
ना
काय कुठून येतंय असलं?
ती संध्याकाळचं तसलं उसावलं चिलटा मुंग्यानवाणी तसली नसते तो किडक
अय मम्मी एवढं बस का?
ही ह्याच्यात पडत येऊन.
त्याच्यावर जात.
जाईल ते घेऊन जात ती.
अय मम्मी एवढं एवढं बस का?
हा जाड जाड.
एकदा माझं करू दे की पण.
अपूर्वा तू इलायची सोड,
बस की.
आता मला करू दे. एकदा करू दे की ही करून टाक.
ह्याला लागल ना इलायची.
आलं नाही ना बाकी. बाप बाप कुठे गेलं चमचा?
हम्म, उद्या आहे ना कापण्याला कापण्याला पीठ आणावं लागल.
बस बस काढून काढ ना अगं.
होय.
आता हे कर मी करते.
थांब नको त्याला धार. थांब थांब.
छे! छे!
ते कोरडू लई जाग ती झाड खात रोज
झालं उद्या आजच्या दिवस खाईल, उद्या बाप तुझा बांधून
कर की एकटाच त्याला करत बसेल. थांब थांब काढू नको ना ती चमचा. अगं जाड नको बाई. ए.
बघ असं निघतंय बघ.
झालं आता थोडंच राहिलंय.
दोन्ही पुढे सोलू का एकच सोलू?
एक सोली एक. आता बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट आलत्या की पूनम ताई दिवाळ का दिवाळीचा फराळ करताना व्हिडिओ दाखवा आम्हाला, तर दाखवती बघा. होय, एक तर दोन तीन दिवस झालं भाऊ बहिणीनं माझे दोन चार दिवस झालं तब्येत जरा व्यवस्थित नव्हती, तेव्हा मी व्हिडिओ जरा टाकलंच नव्हतं.
हम्म.
आज जरा बरं वाटतं एवढं. आज मला बरं वाटत होतं तर नवऱ्याला इतरा किती काम केलं वा म्या.
मग सकाळपासून कामच चालले.
हा आता काय काय म्हणतात मला, आई ते खाती आई.
बघत आहेत ती कस काय चालली दिवाळी होय.
अहो ती शे- शेळ्या बघते ती इकडे द्या यावं.
खरं की जाऊ का?
हा <laughs> बोलवतो मला दिवाळी खायला बोलू ना.
हा,
हा
मला ऐकू नाही बरं.
दिवाळी खायला बोलू, दिवाळी खायला
बरं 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 बरं. म्हणले ना बावल्या तरी खाल्या असतील की बाबा.
नाही पण यावं, खा खाचाल ना चार दोन.
तिथे सांगितलं काय तुला?
हा
हा
तिला मी हाणलं ना त्यांना
कुणाला?
वडील तुला.
हा
<laughs>
पोरीला वय.
तुम्हाला आणलं का?
जवळून बघा जरा कशी आहे शंकर पाळी. लांबन लांबनच काय बुरक्या मुरक्या पाळताय तिकडून. शिवन्या असं गरम ह्याच्यात हात नाही घालायचा.
हे दाखवलं की.
थांबा अशा जवळून बघा बर का भाऊ बहिणीनं. थांबा मी दाखवते, मला एवढं सोडू द्या. शंकरपाळ्या कशा झाल्यात हा जवळून बघा.
जवळ बघा,
आता बघा.
हे मला एवढं टाकू द्या.
जवळ घ्या, झूम करा पप्पा,
नाही जवळ घेऊन जाऊन कशाला करायचंय.
म्हणजे दिसून ना जवळ जवळ
ए हो का, या चला.
ए, चपाती लाटते काय?
हम्म कशा येत
ए बस ना.
नाही मस्त आहे ती.
ही एक जरा करापल्यावानी झाली माझ्यावानी,
अगं बस की.
माझ्यावानीच करापली भाऊ बहिणीला ते उन्हाने मी आज करापली तशी.
माणूस कसं माणूस कसं उन्हात खराब
अ गुरु तुला यायचंय हा? ये ये ये.
गुरु नाही काढू.
<laughs> नाही गुरु.
काय आपण काय जाऊ बरं.